वेगळ्या प्रकारचा हेल्दी नाश्ता बनवण्यासाठी मी 2 जे बटाटे आहेत ते ऑलरेडी मी वाफवून घेतलेले आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहे. एक कांदा मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या ह्यांना मी बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर, बीट, तांदळाचं पीठ आणि चवीनुसार मीठ. सर्वात पहिले मी बीटची जी आहे साल काढून घेते. हे बघा, बीटचं आता मी साल सोलून घेतलेली आहे. अशाच प्रकारे दुसऱ्या पण बीटचं जो आहे मी साल सोलून घेते. हे बघा, बटाट्याची आता साल मी काढून घेतली आहे. आता बटाट्याला मी खिसून घेते. तुम्ही खिसू पण शकतात किंवा त्याला स्मॅश पण करू शकता, तुमच्यावर आहे. मी याला चांगलं खिसून घेते. हे बघा, सर्व बटाटा आता मी खिसून घेतलेला आहे. आता ह्यात मी आपला जो बीट आहे, बीटची जी साल काढून घेतलेली आता ती खिसून घेते. हे बघा, मी दोन्ही पण बीट आता ह्याच्यामध्ये चांगले खिसून घेतलेले आहेत. आता एक एक करून मी एक एक गोष्टी घालत जाते ह्याच्यात. सर्वात पहिले आपला कांदा जो आपण बारीक चिरून घेतलेला तो घालून घेते. ठीक आहे, आता मी कांदा घातलेला आहे. आता ह्यात मी मिरच्या ज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घेते. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकतात. आता ह्यात मी लसूण घालून घेते.
सोबतच मी यात कोथिंबीर देखील घालून घेते. एक मोठा चमचाभर जो आहे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते घालून घेते मी आणि चवीनुसार ह्यात मी मीठ घालून घेते. आता ह्या सर्वांना मी एकत्र चांगलं कालवून घेणार आहे. कांदा आणि बीट आणि सोबतच बटाटा जो आपण उकडून घेतलेला आहे त्याला असंच पाणी सुटतं, तर त्यामुळे पाणी घालायची गरज नाही लागणार. ह्याला मी असंच कालवून घेते. हे बघा, सर्व मिश्रण मी आता चांगलं एकत्र करून घेतलेलं आहे. आता हळूहळू करून ह्याच्या मी जे टिक्की करून घेणार आहे. सर्वात पहिले मी हाताला जो आहे तो थोडंसं तेल लावून घेतलंय. आता ह्याच्या मी गोल राऊंड करून घेते आणि टिक्की बनवून घेते मीडियम साईजचे. हे बघा, असे मीडियम साईजचे मी सगळे टिक्की बनवून घेते. आता अशाच प्रकारे सगळे टिक्की बनवून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. हे बघा, मी सगळे टिक्की करून घेतलेले आहेत. मला आता जेवढे लागतात तेवढे मी टिक्की करून घेतलेले आहेत. आता गॅसवर मी तवा ठेवते. सांगितल्याप्रमाणे मी गॅसवर तवा ठेवलेला. आता त्याच्यात मी तेल घालून घेतलेलं आहे. आता एक एक करून मी जे टिक्की जी आहे ते शॅलो फ्राय करून घेणार आहे. हे बघा, मी टिक्की घालून घेतलेली आहे. आता ह्याला मी चांगलं शॅलो फ्राय करून घेते. गॅस जो आहे मी एकदम मीडियमवर ठेवलेला आहे. आता मी टिक्क्याच्या वरतून देखील थोडंसं तेल घालून घेते. एकदम जरा जरासं मी तेल घालून घेते वरून देखील.
ह्याला दोन्ही बाजूंनी मी चांगलं शॅलो फ्राय करून घेणार आहे 2-2 मिनिटापर्यंत. गॅस जो आहे मी एकदम मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे. आता ह्याला एक एक करून मी थोडंसं पलटी मारून घेते. हे बघा, अशाच प्रकारे मी सगळ्यांना पलटी मारून घेणार आहे. हे बघा, सर्व टिक्क्यांना मी पलटून घेतलेला आहे. असंच करून मी 2-2 मिनिटापर्यंत दोन्ही साईडनी ह्याला चांगलं शॅलो फ्राय करून घेते. हे बघा, दोन्ही साईडनी चांगलं मी ह्याला अल्टी पलटी मारून चांगलं मी ह्याला शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे. आता ह्याला मी काढून घेते. आपले टिक्क्या जे खायसाठी रेडी झालेले आहेत. हे बघा, आपली हेल्दी अशी नाश्त्याची रेसिपी जी आहे रेडी झालेली आहे. आपले बीटचे जे आहे टिक्की रेडी झालेली आहे. याला जास्ती वेळ नाही लागत, एकदम झटपट होऊन जाते आणि एकदम कमीत कमी गोष्टीमध्ये होऊन जातात. ह्यामध्ये कोणते मसाले घालायची गरज नाही लागत आणि एकदम खाण्यासाठी हेल्दी असते ही. तर ही झटपट होणारी नाश्त्याची जी रेसिपी आहे ते तुम्ही देखील घरी करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये लिहून पाठवा. आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक करा. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच नव्या नव्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. सोबतच बाजूला असलेला बेल आयकन पण क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ जे आम्ही टाकू त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन भेटत जाईल. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.